नमस्कार मुलांनो, पहिली घरचा अभ्यासाचा आज आपला दिवस तेविसावा आहे. आ, काल आपण अक्षरगट हाच अक्षरगट शिकलो होतो, ध य फ ओ ज श, एक काना आणि एक मात्रा. काल आपण तीनच अक्षरांचा सराव केला होता, कारण की एका दिवसात खूप जास्त अभ्यास होतो ना, म्हणून आज आपण राहिलेले तीन अक्षरांचा सराव करणार आहोत. तर सर्वप्रथम मोबाईल लांब ठेवायचा, मोबाईलला हात नाही लावायचा व्हिडिओ संपेपर्यंत. आणि एक पॅड, फोर लाईनची छोटी वही, पेन्सिल, इरेजर, शार्पनर घेऊन बसायचं आहे. ओके. आणि आपल्या घरच्या अभ्यासाचे तीस दिवस झाले की तुम्हाला मला ट्युशनची फीस द्यायची. काय द्यायची सांगा बरं मला ट्युशनची फीस? काही नाही, फक्त माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचे. ओके. तर आपण नवीन आपल्या आपल्या अक्षरगटांच्या वर्गामध्ये आलेलो आहोत. तुम्ही म्हणाल मॅडम काय हो तुम्ही हे रोज शिकवतात. अरे मुलांनो, हे इतके अक्षर आगाऊ आहेत ना, आपल्या लक्षातच राहत नाहीत. तुम्ही किती हुशार राहू द्या, कन्फ्यूज करतातच. म्हणून आपण तुम्ही ही अक्षरं जिद्द आहेत ना लक्षात राहायला, आपण सुद्धा ह्यांच्यापेक्षा हट्टी आहेत. आपण ह्यांना लक्षात ठेवल्याशिवाय सोडायचंच नाही. आज नाही, उद्या नाही, परवा नाही, तीन दिवस तीस दिवसामध्ये आपल्याला ह्यांना आपल्या डोक्यामध्ये बसवायचंच आहे फिट. कपाटामध्ये जसं आपण पुस्तकं नीट छान ठेवतो की नाही, तसं हे अक्षरं, हे व्यंजन, हे स्वर सर यांना आपल्या डोक्यामध्ये फिट बसवायचे. मग फिट बसवायचं म्हणल्यावर काय करावं लागेल आपल्याला? सराव करावा लागेल. हां, चला आता हे आहेत आ सर आपले. आ सर वर्गावर गेले तर द म्हणाला दा, क म्हणाला का, मा, ला, घा, डा, रा, बा, ना, सा, गा, ता, पा, झा, हा, वा, ळा, चा, जा, धा, या, फा आणि शा. आता ई सर जाणार आहेत. ई इडलीवाले सर म्हणजे ई इमारतीचे सर. हां, त्यांची खूण कशी असते रे, अशी बोटं करायची आहेत आपल्याला. दी, की, मी, ली, घी, डी, री, बी, नी, सी, गी, ती, पी, झी, ही, वी, ळी, ची, झी, धी, ई, फी आणि हे शी. आता दुसरे इडलिंबूवाले सर, ई इडलिंबूवाले सर चाललेत वर्गामध्ये. हं.
दी, की, मी, ली, घी, डी, री, बी, नी, सी, गी, ती, पी, झी, ही, बी, ळी, ची, जी, धी, ई, फी आणि हे शी. आता कोणते सर आहेत रे? उकारवाले सर. आता उकारामध्ये पण हा पहिले उकारवाले सर र आवडत नाही, लय लाड रचे. दू, कु, मु, लू, घु, डू, रू, बु, नु, सु, गु, तु, पु, झु, हु, वु, ळू, चु, जु, धु, यु, फु आणि हे शू. तर हे उ उसवाले सर वर्गावर चाललेत बरं का. तर द म्हणाला दू, कु, मू, लू, घु, डू, रू, बू, नु, सु, गु, तू, पू, झू, हु, वु, ळू, चू, जू, धू, यू, फू आणि शू. झाले आता एक मात्रावाले sir. A sir, A sir म्हणजे एक वाले सर. हं? ए दे, के, मे, ले, घे. तुम्ही सुद्धा बोट असे करा बरं का. डे, रे, बे, ने, से, गे, ते, पे, झे, हे, वे, ळे, चे, जे, धे, ए, फे आणि हे शे. आता दोन मात्रेवाले सर आहेत. I sir. हां, दई, कै, मै, ळै, घै, डै, रै, बै, नै, सै, गै, तै, पै, झै, है, वै, ळै, चै, जै, धै, यै, फै आणि हे शै. एक काना एक मात्रावाले सर. आपले कालच आपण चालू आहेत ना आपले शिकायचं. ओ ओ सर, ओ सर कुठं गेले? सापडले सापडले, ओ सर सापडले मला. हे बघा, हा असा कान असतो आणि हा एक मात्रा को. ओ सर म्हणायचं यांना. काय म्हणायचं? ओ सर.
दो, को, मो, लो, घो, डो, रो, बो, नो, सो, गो, तो, पो, झो, हो, वो, ळो, चो, जो, धो, यो, फो आणि हे शो. ठीक आहे. आता वर्ण मुळाक्षरांचे आपण वर्गात जाऊन आलेले आहेत. आता आपण लिखाण करूयात. कालचे आपले तीन अक्षरं राहिलेत. बापरे, खूप अभ्यास आहे. चला बरं पटकन. चला आता आपण फ अक्षर शिकणार आहोत. फ. हम्म? फ, फा, हळूहळू लिहा. फी, फी, फू, फू, फे, फै आणि हे फो. फ हळूहळू लिहा. तुम्ही पहिल्यांदा लिहायला तुम्हाला माझ्यासारखं लिहिता येणार नाही, पण लिहायचा प्रयत्न करा. थोडं चुकलं तर चुकू द्या, काय अडचण नाही, पण लिहायचे. फी, फी, फू. अरे इथं लिहायला नको होतं, मी चुकलं माझं. फू, फे, फै, फो. फ, फा, फी, फी, फू, फू, फे, फै, फो. फ, फा, फी, फी, फू, फू, फे, फै, फो. फ, फा, फी, फी, फू, फ, फा, फी, अरे चुकलं ना, फू, फी, फी, फू, फे, फै, हे चुकले माझं, फे, फै, फू. आता माझ्याकडे इरेजर असलं असतं तर मी हे ख-, खोडलं असतं की नाही, पण माझ्याकडे इरेजरच नाही, सॉरी हां, तुम्ही असं चुका करू नका. फ, अरे हे छान नाही वाटायला ना, आता कसं करावं? जो त्याच्यावर मी काय करते, थोडा वेळ फुलपाखराला बसवते, मला छान नाही वाटायला. हां, फ, फा, फी, फी, फू, फू, फे, फै, फो, फ, फा, फी, फी, फू, फू, फे, फै, फो, फ, फा, फी, फी, फू, फू, फे, फै, फो, फ, फा, फी, फी, फू, फू, फे, फै, फो. हं? आता पुढचं आपलं अक्षर आहे ज. ज जा होते बघा, इथं लिहू का पुढच्या पानावर लिहू? इथंच लिहिते, जाऊ दे, एवढं कशाला वाया घालायचे, आपण वह्या विकत आणतोत ना, वही वाया घालायची नाही. इथं लिहिते मी ज जा, ज जा, ज जा. ज जा ज जा ज जा ज जा ज जा ज जा. मागच्या पानावर आपण ज जा लिहिलं होतं, इथून लिहिलेलं आहे. मग आता ह्याच्यातलं थोडं राहिलं असेल तुमचं, हे राहू द्या तसंच. आणि काय करा, इकडच्या पानावरती लिहा जी जी जू जू जे जई आणि हे जो. जी जी जू जू जे जई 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 जो.
जी, जी, जू, जू, जे, जई, जो. जी, जी, जू, जू, जई, सॉरी सॉरी जे, जई आणि हे जो. <clears throat> आता आपलं पुढचं अक्षर कोणतं रे? श. श शहामृगाचं. हां, श थोडं जवळजवळ घेते म्हणजे पुढच्या पानावर जायची गरज नाही. शा, शी, शी, शू, शू, शे, शई, शो. आता हे तुमचं थोडंसं राहिलेलं लिहायचं माहिती मला, चार तीन चारच ओळी झाल्या असतील, राहिलेलं राहू द्या. आता हे लिहायला सुरुवात करा, कारण की माझ्यासोबत लिहायला गेलं तर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही लगेच बरू बघून कव्हर करू शकतात. आणि जे राहिलेलं आहे ना ते मी वाचन करताना लिहून टाका. ओके, लिहिते मी हे. श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो. श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो. श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो. श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो. श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो, श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो, श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै, शो, श, शा, शी, शी, शू, शू, शे, शै आणि हे शो. हे थोडंसं काढायला वेळ लागतो अक्षर, काय अडचण नाही. व्हिडिओ पाहत पाहत लिहा, जरी राहिलं तर व्हिडिओ संपल्यावर थोडंसं राहिलेलं लिहा, पण आज पूर्ण करायचे, उद्या सरांना दाखवायचं, सरांची सही घ्यायची. ओके, तुमचं हे थोडंसं लिहायचं राहिलेलं आहे आणि ह्याच्यातले पण चार पाच ओळी राहिलेले आहेत लिहायच्या, ते तुम्ही लिहायचं आणि हे लिहित लिहित ह्या शब्दांकडे सुद्धा लक्ष द्यायचे, कारण की एकाच वेळेला दोन कामं केली की आपण खूप हुशार होतो, आपला ब्रेन हा खूप शार्प होतो. म्हणून काय करायचे, हे लिहित लिहित इकडं सुद्धा लक्ष द्यायचे आणि डाव्या हातानं बोटाचा डान्स करायचा आहे. उजव्या हातानं तुम्ही लिहितात, तुमचा डावा हात रिकामा आहे ना, मग डाव्या हातानं कृती पण करायची, एकाच वेळेला दोन कृती करायची आहेत तुम्हाला. ओके, चला हे राहिलेलं लिहा तुमचं, मी वाचन करते. को, खो, गो, घो, चो, छो, जो, झो, त्रो, टो, ठो, डो, ढो, नो, तो, थो, दो, धो, नो, पो, फो, बो, भो, मो, यो, रो, लो, वो, शो, शो, सो, हो, ळो, शो, ज्ञो, श्रो. चला होता को, म, ल, झो, प, डी, आ, जो, बा, झो, पा, ळा, अंग, घो, ळ, टो, प, ली, गो पा ळ ठो क र दो ड का थो ड का नो क र नो क री पो प ट फो ड नी पो ली स मो द क मो ला चा सो ना र सा च तो लो हा र ओ ढा ळ रो क ड चो प दा र टो क दा र सो म वा र खो च ट गो न पा ट पो ट भ र सो ब त ढो ल के खो ब रे धो त र छो क रा तो र न जो क र भो व रा मो क ळा गो फ न यो ज ना भो व रा हो का र बो ह री म नो ह र अ गो द र ब रो ब र ची ड खो र पो ट पा नी धो के बा ज मो का ट हा तो डा को न ता रो हि त की शो र आ रो पी हो त क रु मो ड तो ड यो गा यो ग पो ह च ला उ प यो ग सो म ना थ घो श ना बो च रा फो फा टा थो बा ड मो हो ळ रो बो ट. ओ ठ हे लिहा बरं का, तुमचं पूर्ण करा अभ्यास. ओ ळ को ळी को ट खो ट खो ली ढो का गो ड गो ठ झो प झो का टो पी डो ळा डो के ढो ल घो डा बो का बो ट बो र भो ळा मो ठा ओ ढा रो प चो र झो ळी ठो का डो ळा तो टा धो का शो र सो ने छो टा गो रा जो र जो डा दो र दो न धो बी धो का नो ट पो ट फो टो मो ळी सो डा खो चा लो नी गो ल खो टे घो स मो क्ष रो ज पो रे टो चे भो ग सो ने फो न को य ना वा टो ळा खो क ला बो ब डा गो फ न पो शा ख गो सा we low क र पा गो टे चो र टा अ मो ल जो क र. माझं झालं वाचून. आता तुमचं थोडं जरी राहिलं असलं तर हा व्हिडिओ संपल्यानंतर लिहा, पण पूर्ण लिहा. उद्या सरांना दाखवा, सरांची सही घ्या. आणि माझ्या जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला उद्याचा अभ्यास येणार नाही, कारण की आता माझे जेवढे मी टाकले होते व्हिडिओ ते संपलेले आहेत. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर मी पुढचे व्हिडिओ तयार करेन. Okay, bye, good night.